ऍक्टिंग करते.
तर मंडळी, आता मी माशा निघत होतो, ते आमच्या राणीमाऊची इथं आलो, तर आमचे शेट रक्षाबंधन करून घेत आहेत.
अजून 100ची घे, बोंबील घे.
नको नको, बस झाली.
50चे.
नको नको, बस झाली. छोटाच मिळालाय, पण गोबऱ्याची टेस्ट ही चांगलीच असते. तर चला, आता मासे लागायला लागलेत, आपण सुरुवात करूया. तिकडे समीर आहे, तिथे काका आहेत, बाकी महेश जागडे पाठी बसलाय. आणि चांगलीच साईज मिळाली आणि जवळच मासे लागत आहेत. तर नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन आपल्या मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे रक्षाबंधन. आम्ही जर रक्षाबंधन संध्याकाळी करतो, तर घरी थोडं बोर झालो आणि अचानक आमची ट्रिप ठरली ती फिशिंगची. रॉडनी मासेमारी करणार. तर जातो आहे आम्ही हर्णैमध्ये, हर्णै बत्तीवर. तर तिथे आज पौर्णिमा पण आहे, भरती थोडी असेलच. आणि कालच नारळ पौर्णिमा झालेली आहे. तर तिथे काल कोळी लोकांनी मोठा उत्सवात नारळ मिरवणूक काढून हे तिथे दर्यादेवाला अर्पण करतात आणि मग नंतर समुद्रात बोटी टाकतात. आजच्यापासून त्यांच्या बोटी समुद्रात गेले असतील. तर मंडळी, आम्ही पण आज जातोय भरपूर दिवसांनी, म्हणजे वर्षांनी निघालो आहे. तर मी आहे, आकाश, दाऊ आणि असे आमचे मित्र आहेत. तर आजची आपली फिशिंग बघूया किती होते ती. चला तर निघूया. आणि आज मंडळी रक्षाबंधन पण आहे, तर तुम्हाला रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, आम्ही निघतो आजच्या फिशिंगसाठी, तेही कुठे? हर्णैमध्ये. चला तर मंडळी, आता आम्ही निघालो फिशिंग. दाऊ शेठ झोपतनं उठलेले आहेत. आकाशभाई फिशिंग किंग आहेत ते. आणि तुम्ही किती वर्ष आता फिशिंगला जात आहे?
3 वर्ष जाती, चौथा वर्ष हा.
चौथा वर्षाने.
या वर्षी पहिल्यांदाच नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने पहिल्यांदाच जाणं होतंय.
आजचा मुहूर्त आलाय.
आजचा मुहूर्त आला, नाही तर काहीच नाही. बोयटा फक्त पकडल्या होत्या अँड्रॉनला जाऊन.
हां.
आणि बाकी सालदूरला काही छोटी एवढीशी साईज आहे सालदूरला. बोयटा एवढ्या एवढ्या तिकडून मस्त रिपोर्ट आहे. जर कोणाला इच्छुक असतात पकडायला जायला तर जा अँड्रॉन जवळ, व्यवस्थित साईज मस्तपैकी मिळून जाते.
कर्द्यात कशी साईज आहे?
कर्द्यामध्ये पण छोटी साईज आहे. जर फुल भरती असेल तर एवढे एवढे एक मिळू शकते, नाही तर मग काय एक छोट्या बॉटललाच आपल्याला मिळू शकतात.
ठीक आहे, आता आज आपण जायचं डायरेक्ट हर्णैमध्ये.
हर्णेमध्ये जाऊया आपण किल्ल्यावर, तिकडे रिपोर्ट बघूया.
हां, ठीक आहे.
पाणी जर शांत असेल तर आपण मग अंधारल्या पुलावरून आपण फिशिंग करू.
ओके.
चला.
ऍक्टिंग करते.
तर मंडळी, आता मी माशा निघत होतो, ते आमच्या राणीमाऊची इथं आलो, तर आमचे शेट रक्षाबंधन करून घेत आहेत. जरा हसा बिसा, जरा स्माईल द्या.
हॅपी रक्षाबंधन.
इकडे बघा, इकडे बघा.
हे घ्या, ही वाशी आत्याची राखी आहे.
हा, आईची आहे, तारसोरची. हा, अजून कोणाची आहे राखी?
हे आमच्या सुरेखा आत्याची आहे.
सुरेखा आत्या कर्देवाली.
कर्देवाली.
अच्छा.
हे घ्या.
झाल्या पूर्ण अजून?
नाही, अजून एक आहे.
ती अजून यायची बाहेर, आता यायची बाकी नंतर.
न्यायाची पाठवली ती.
बसा, पाय द्या, पाय बरं करा.
ते माहिती आहे.
हा, तुझी आहे.
हा.
ते माझे आहे.
चला, ओवाळणी द्या माझी.
हो, मी काय विचारलं का?
50 रुपये.
एवढूशे नाही चालत.
500 रुपये टाका, 500 रुपये.
500 रुपये टाका.
हा, 10 रुपये नको, 500 टाकायचे.
नाही, हे वाचत
झाले पूर्ण 500 रुपये. चला. हा, तर आता तिचा छोटा भाऊ तुझा?
मोठा भाऊ.
मोठा भाऊ, भाऊ प्रतीक शिगवण, ह्याची रक्षाबंधन चालू आहे.
साडी घालत असतो. हा? येऊ? राणीवर ड्रेस दे का तुझा?
हा सर, हा झालं, थांब 2 मिनिटच.
हे घे. हे सुप्रियाताईची आहे राखी, मुंबईतून पाठवलेली आहे.
मुंबईतनं सुप्रियाताईन पाठवली आहे प्रतीकला. मग त्याने यायला काय होतं मग गावाला?
<laughs> सुट्टी नाही ना पोरांना.
हा. ही कोणाची? बच्चाताईची.
ही श्वेताताईची स्वस्तिकची राखी पाठवली आहे.
हा. अच्छा.
वाचायला ना?
म्हणजे याची तब्येत बरी आणि माशात जाते हा.
अरे काय आहे ना, ऐकत नाही तरी. काय सांगताय तरी.
ही कोणाची?
चल पावसाळ्यात ये इकडे तू.
ही अश्वाची स्नेहाताईची आहे राखी.
स्नेहाताईची.
ए बाबा, व्हिडिओ चालू आहे.
स्नेहाताईची म्हणजे 3 राख्यात मुंबईत आली. आणि तुझी?
मुंबईतून पार्सल आले तर कालच आणली कुरिअर.
तुझी चौथी.
माझी राखी.
अजून किती आहेत?
<laughs>
हा,
ही राखी माझी.
ही रानूची. हात भरणार वाटतं.
त्याच्या बहिणीच्या एवढ्या आहेत.
ते 100, 100, 200, 300, 400 रुपये झाले.
400 काय, आज राणी मामाची माझ्याच आहे, फुल पॉकेट मनी.
400 झाले. अजून एक आणले असते 500 रुपये प्रॉपर झाले असते. अजून एक काय वाटतं?
रुपाताई ते कर्त्यातून रुपाताईने दिलं नाही पाठवून.
500.
कर्जातून रुपाताईची.
500 भेटले भाऊ.
भाऊ 500 टाकीला जात.
भाऊ आज लॉस आहे. भाऊ लॉस. राजभवन भेटला भाऊ.
पैसे दे पैसे.
पे गुगल पे करतो का
जिपे जिपे जिपे
जीपे नको, जीपे नको,
काय?
जिपे.
जीपे नको,
मोबाईल दे त्याचा.
कॅश मनी पाहिजे. जीपे.
वा,
हा 500.
पाच राख्यांचे 500, 100
अरे वा वा वा.
दे ताईचे पण दे.
100. ए, बरोबर, 500 दिला.
<laughs>
पाच जणांचे 500 दिले, बरोबर आहे.
बरोबर आहे.
पाच राख्यांचे.
ताईचे पण टाक.
त्याच्यावर टाक, चल.
तिघी ताईंचे टाक.
500 500 टाक, म्हणजे कशी लेवल होईल आज.
बंद.
600च.
स्नेहाताईचे टाक, दोघींचे टाक.
हा, लेवल झाली.
बघा माझी आजची
कमाई.
तर
रक्षाबंधनची कमाई.
हा, भाऊ परत घे.
किती भावान किती कमाई दिला आज?
भाऊ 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 पैसे परत घे.
नाही रे, माझे आहेत पैसे
हे
पण आणि त्याच्यामध्ये न्यायची आहे, बच्चेचे, सुप्रियाची पण आहे ना.
यार. हे सुप्रियाताईचे आहेत, हे
हा.
हा हा.
स्नेहाताईचे आहेत, हे श्वेताताईचे आहेत, हे माझे आहेत आणि हे पप्पानी दिलेले.
आणि तुझे 500ची नोट. हा,
950 रुपये कमवला.
तर 100ची आता मच्छी घेतली, त्याही मावशीकडे आहे.
अजून 100ची घे बोंबील घे.
नको नको, बस झाली.
50चे.
नको नको, बस झाली.
हो.
आई बाईला घे जर तुषार बहीण पण ते.
आम्ही चाललोय आता मुरुडला.
आम्ही चालले हरण्यामध्ये.
आणि तिथे जाऊन आम्ही आता जरा दोन हे टाकणार, नारळ टाकणार.
आत्ता जात आहे.
शुभेच्छा.
आई बा हरण्यातच जातोय.
चला तर आम्ही आता पोहोचतोय डेस्टिनेशनला. शॉर्टकट रोडने ऍक्च्युली जातोय आम्ही आता. पुढून जो रोड आहे त्या रोडने नाही जातोय. बंदर मोहल्ला म्हणून एक मोहल्ला आहे इथून, त्या गल्लीतून चाललोय आपण बीचवर. पाणी शांत आहे, बघितलं मगाशीच, त्यामुळे रिझल्ट खूप छान नाही गेला असं पहिला तरी अंदाज आहे. बघूया. हे कोकणातलं व्ह्यू. आणि टुर्नामेंट इकडे चालू आहे, बघायला मिळतात आपल्याला. आणि आपल्याला त्या बरोबर कॉर्नरच्या अपोजिट साईडला जायचंय.
बोटी पण
त्यांचा लिलाव होतो दर सकाळी 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 वाजता चालू होतो. आणि हे सगळं हर्णे बंदर, त्याला आता आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे जवळपास 6 महिन्यापूर्वीच. आणि त्याचं आता काम युद्धपातळीवर चालू आहे ऑलरेडी. हा पूर्ण मच्छी मार्केट हर्णे बंदर. आज नारळी पौर्णिमा झालेली आहे, तर बोटी बऱ्याचशा पाण्यामध्ये उतरलेल्या आहेत, आपल्याला बघायला मिळतंय. आणि उद्यापासून ह्या बोटी सगळ्या पाण्यामध्ये असतील ह्या.
तर मंडळी, हे आहे ते हर्णे बंदर आणि व्ह्यू बघू शकता. बोटी जर थांबलेली आहेत कारण आज रक्षाबंधन आहे त्यामुळे. तर उद्या ह्या बोटी समुद्रात सर्व जाणार मासे पकडण्यासाठी. काल नारळी पौर्णिमा झालेली आहे आणि आज ती. आणि बघू शकता इथे काल आपले कोळी बांधव आहेत, त्यांनी सोन्याचा नारळ हा इथे येऊन अर्पण केलेला आहे समुद्राला. तर मंडळी, आम्ही आज आलो इथे फिशिंगसाठी आणि समुद्र शांत आहे, तर आज रिपोर्ट होईल हे आम्हाला 100% माहिती आहे. तर चला आपण सुरुवात करूया फिशिंगसाठीच. तर बघू शकता मंडळी किती शांत पाणी आहे ते. आणि हा समोर दिसतो आपला हर्णै बंदरामध्ये आहे तो किल्ला, तो म्हणजे सुवर्णदुर्ग किल्ला. आणि पूर्ण हिरवंगार बघू शकता झाडी झालेली आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे आहे पूर्ण कोळीवाडा आपला.
तर आम्ही जातोय फिशिंगला ह्या साईडला आणि आमच्या इथं मंडळी उतरत आहेत. तर उतरायला जर रिक्स आहे, पण हळूहळू उतरायचं. तर आता समीर खाली उतरतोय हळूहळू. नंतर आकाशबाई केळी घेऊन आणि मच्छी हातात आहे. आणि आता हातात महेश जागडे पाठवून. चप्पल हातात घे, सावकाश. मी येतोय, थांब तिथं. आकाशभाई बघा कसा घसरत उतरतोय तो. आकाश थांब खाली, मी पण येतोय. आणि महेश धरत धरत जातोय हाताला हात देऊन. आणि समीर चाललाय आमचा पुढे मासे घेऊन. तर मंडळी बघू शकता कसं सीन आहे ते हर्णै बंदर. आणि पाठचा आहे तो सर्व वरती याला मोठा, इथे भरपूर लोक येतात फिरण्यासाठी आणि वरून व्ह्यू चांगला दिसतो यासाठी. तर इथे पाठी बघू शकता. आणि इथं आम्ही फिशिंग करणार आज. आणि तिकडे आमचा समीर, महेश, आकाश, अजून बंटी येतोय, दाऊ आहे, सुयोग आहे. चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आता आपले रॉड बांधतो, नंतर मग फिशिंगला सुरुवात करतो. चला बघूया आपल्या आजची फिशिंग. इकडे फिशिंग चालू आहे हातपाक्यानी. किती मासे भेटले त्यांना बघूया आपण. तर बघितलात मंडळी, इथे येऊन ते हातपाक्यावर फिशिंग करते. तांबूशी शिकवू लागली ती. तर 1.5 किलोपर्यंत ही तांबूशी मिळाली. तिथं आपला दादा आहे, त्याला विचारूया. तर ह्या दादाने तांबूशी काढली. आता कशी काढली? वड काढताना मोठी जड आला असेल ना?
हो, जड येतो.
पण चांगली काढलीस एकदम.
हो, ती काय कधी समा असतो ना, त्या टायमिंगला भेटतो.
किती किलोपर्यंत असेल ती?
ती काय 2 किलो असेल तो.
2 किलोपर्यंत. मोठी आहे तशी तांबूशी.
हा, जास्त वेळ होतो.
ठीक आहे, आम्ही पण आलो फिशिंगला, सुरुवात करतो आम्ही पण.
हा.
बंटी bye, Sameer bye, Mahesh bye आणि सुयोग बाय, एवढे आज आम्ही फिशिंगला आलेलो आहोत. रॉड बांधतो आणि माशांना सुरुवात करतो.
गांड उठून मग बसणार ना. पनवती मला लावड्या मारा नको. तर सांगा ना, घरात तयारी करा.
फळीला पकड. का?
समीर भाईंना आता आपल्या इथे काहीतरी भेटलेलं आहे, पाहूयाच आपण जवळ जाऊन. तर आपल्याला माहिती सांग काय ती, कुठला मासा भेटलेला आहे ते.
वातडी आहे, वातडी.
हा बघूया.
गोबरा मिळाला आहे, गोबरा. पहिलं वर्षातून एकदाच पहिल्यांदा आलोय आणि आजच्याच आमची फिशिंग चालू होते. तर आमचा पकडले तो बंटी लवरे यांनी गोबरा हा. तर बंटी कसा वाटलाय गोबरा पकडून? तरी छोटाच मिळाला आहे पण गोबऱ्याची टेस्ट ही चांगलीच असते. तर चला आता मासे लागायला लागलेत, आपण सुरुवात करूया. तिकडे समीर आहे, तिथे काका आहेत, बाकी महेश जागडे पाठी बसला आहे, ते कंटाळले आहेत पण चला. तर मामाला लागलाय. मामा कुठला मासा लागलाय हे?
ओके ओके.
कोकीर. वरती करा जरा. कोकीर लागलंय, चांगलं मोठं लागलंय आणि चांगली साईज मिळाली आणि जवळच मासे लागत आहेत. बंटी डाकू, <laughs> बंटी डाकून पकडला नाही तो. ढोमा का ढोमा, दोन माणसं खातील एवढा पकडला नाही दाडा. तो व्हिडिओमध्ये यायला लाजतो थोडा. आणि आज फिशिंगला आलेली लोक किती आले ते बघू शकता. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आहेत. हे बघा, बघू शकता किती लोक फिशिंगला आलेली आहेत ते किल्ल्यावर, किल्ल्यावर म्हणजे बत्तीवर. आणि इकडे आमचा आकाशभाई हे सर्व आहे, समीर आहे, आकाश आकाश. चला तर मासे लागायला सुरुवात झाले. बंटी आमचा जामाच पेटलेला आहे. ते आपण आम्ही नाही कधी खाल्ली ती वाल शेंटी, चांगली काढलीस बंटी पण. असे चल.
शेल बेकार आहे ते.
वाल शेंटी बंटीन परत पकडलाय. हा चौथा मासा पकडला बंटीन. तर टाकून देस नायकात मग कशाला. तर मंडळी बघू शकता कसे आपले सर्व निवांत बसले आहेत आणि त्या साईडलाही भरपूर आहेत माणसं मासे पकडण्यासाठी. तर बंटीबाई आमचाच पेटलाय, समीरबाई पेटलाय. माशांना जोर, दोन गोबरे वातडे आहेत, चार ढोमे, काळे ढोमे लागलेत. आणि आता परत समीरला काहीतरी ओढले परत. फक्त आमच्या आकाशलाच काय नशीब झालंय, कोणा तोंड बघू आलं काय माहीत नाही, आकाशला काय लागत नाही. हां काळ ढोमा, हा साईज दाखव, इकडे दाखव. तर काळ आम्हाला गेला आहे आणि चांगली साईजच आहे, दाखव मस्तच. तर भरती कमी झाली तर मासे लागायला लागलेत आम्हाला. वाजले संध्याकाळी 4.
तर मंडळी बघू शकता किती लोक आहेत इथे मासे पकडायला. इथे आहेत महेश जागडे फिरून आलेत आताच. आणि संध्याकाळचा क्लायमेट. तर आता आम्ही जातोय <clears throat> घरी, कारण संध्याकाळ झाली आणि रक्षाबंधन पण करायचे. तर सर्व बसलेत असे. तर आज आम्ही दुपारी 12 वाजता येऊन आता संध्याकाळी 5 वाजलेत. तर आजची आमची एवढी फिशिंग झालेली आहे. तर नाही म्हटलं तरी 15 एक मासे मिळालेत. काळे ढोमे आहेत, 2 गोबरे आहेत आणि बारके ढोमे आणि वाताड्या असे मासे मिळालेत. म्हणजे दोघंच मासे खाऊ शकतात. तर म्हणजे आता आम्ही घरी निघतोय रक्षाबंधन करायची त्यासाठी. तर आम्ही संध्याकाळपर्यंत थांबलो असतो. तर चला आपण आता निघायची तयारी करूया. तर आता मी घरी निघालो. आम्ही आलेलो 12 वाजता, तो वाजले संध्याकाळचे 5. तर थोडे मासे मिळालेत आम्हाला, दोघंजण खाऊ शकतात. आणि आज रक्षाबंधन आहे त्यामुळे लवकर निघालो, नाही संध्याकाळपर्यंत आम्ही थांबलो असतो. तर मंडळी थोडी फिशिंग झाली, एक टाईमपास म्हणून करायला आलो. तर चला आम्ही आता निघतो घरी. पुढे आजची संध्याकाळची आपण रक्षाबंधन बघूया. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.